राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने 394व्या शिवजयंतीनिमित्त स्वराज्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार व जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या नेतृत्वाखाली स्वराज्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या स्वराज्य सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व सोलापूर शहर जिल्हा लाठीकाठी असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने लाठी स्पर्धेत काठ्यांचे उत्कृष्ट सादरीकरण करण्यात आले. या लाठीकाठी स्पर्धेत शहरातील विविध शाळेच्या व महाविद्यालयांच्या जवळपास 150 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धा पोलीस कल्याण केंद्र येथे पार पडल्या. सोलापूर शहर जिल्हा लाठी असोसिएशनच्या विद्यार्थ्यांनी एकम लाठी, द्वेय लाठी, पंच आणिखा, काठ पवित्रा, द्वेय आणिखा अशा उत्कृष्ट विविध पारंपरिक मर्दानी खेळांचे सादरीकरण केले. या प्रात्यक्षिकांबद्दल उपस्थित विविध मान्यवरांनी विशेष कौतुक केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, प्रदेश युवक सरचिटणीस खलील शेख, सोलापूर शहर जिल्हा लाठीकाठी असोसिएशनचे उपाध्यक्ष शिवराम भोसले, जिल्हा सचिव तथा आंतरराष्ट्रीय पंच अश्विन कडलासकर, जिल्हा सहसचिव व महिला प्रशिक्षिका तथा राष्ट्रीय पंच अंजना कडलासकर, प्रशिक्षक राष्ट्रीय पंच राहुल भोसले, प्रशिक्षक अमर भोसले, सदस्य भाऊसाहेब भोसले, रणजित भिसे, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे आदी उपस्थित होते.